आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसंच मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाकडून सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाची भेट घेऊन प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केली. मतदार यादी कशासाठी लपवतायत, मतदार नोंदणी बंद करून ही लपवाछपवी का करतायत अशी विचारणा राज ठाकरेंनी केली. यावेळी काही प्रश्नांची उत्तरं देताना आयोगाचे अधिकारी निरुत्तर झाल्याचंही बघायला मिळालं. राज ठाकरे यांनी बाळासाहेब थोरात गेल्या आठ टर्म पासून ऐंशी ते नव्वद हजार मतांनी निवडणूक जिंकत असताना यंदा लाखानं कसे काय पडले, कसं शक्य असल्याचं विचारत आयोगाच्या अधिकारी मात्र निरुत्तर झाल्याचं बघायला मिळालं. आयोगाला भेटलेल्या शिष्टमंडळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, राईस शेख, अनिल परब, अनिल देसाई, अजित नवले इत्यादी लोक उपस्थित होते.